नमस्कार, कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर आपण पाहतोय जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. अशातच एक आगळा वेगळा आणि या परिसरातील अर्थात आपल्या पुणे जिल्ह्यातील जो गट आहे तो खेड तालुक्यातील अ, चास आणि कडूस गट या गटातील अ, सरपंच आपल्याला एक भेटलेले आहेत, जे या गणामधून अर्थात चास गणामधून इच्छुक होते, परंतु महिलेला जागा आल्यामुळं अ, ते स्वतः त्या ठिकाणी थांबून अ, एक पक्षाचं काम करणार आहेत. असे चास नगरीचे राहिलेले आदर्श सरपंच सन्माननीय अनिलजी टोके यांच्याशी आपण आता संपर्क करतोय. अ, बघूया, जाणून घेऊया त्या गटाची, त्या गणाची अ, एकूणच परिस्थिती कशी असेल, उद्याच्या काळामध्ये अ, मतदारांचा कौल कसा असेल आणि त्यांची भूमिका काम करण्याची अर्थात पक्षाच्या पाठीमाग कशा पद्धतीने आहे. आपण त्यांच्याकडे जाऊया. अनिल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, आता तुमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक चालू आहे. त्या निवडणुकीमध्ये खरं तर पंचायत समितीसाठी तुम्ही पाठीमागच्या काळात इच्छुक होता असं समजलं, परंतु महिले जागा आल्यामुळं अ, तुम्ही आता अ, त्या त्या बाजूला त्या अर्थात त्यापासून बाजूला होऊन अ, एक पक्षाच्या पाठीमागे राहून अ, मतदारांचं उमेदवारांचं काम करण्याची तुमची इच्छा आहे. अ, काय सांगाल, अ, साधारणतः तुमचा एकूणच अ, परिचय आणि परिचयामधूनच अ, तुम्ही कशा पदावर किंवा कशा पद्धतीने आता समाजात काम करताय?
नमस्कार, माझं नाव अनिल गणपत टोके, माजी सरपंच चास आणि विद्यमान संचालक खरेदी विक्री संघ खेड तालुका.
खरं तर तुम्ही आता अ, खेड तालुका खरेदी विक्री संघावर आता विद्यमान कार्यरत अ, सदस्य आहात, सरपंच राहिलेले आहेत. आता तुमच्या गटामध्ये निवडणूक चालू आहे. आता तुमच्या गटामधील अ, निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अर्थात शिवसेनेच्या वतीनं अ, ज्या पाठीमागच्या काळात देखील सदस्य राहिलेले आहेत त्या तनुजाताई अ, घनवट ह्या आता उमेदवार आहेत. अ, त्याचबरोबर आता पंचायत समितीच्या जागा दोन अ, अर्थात अ, एक असणारे ती कडूस गणात आणि दुसरी असणारे चास गणात, अशा दोन जागा आहेत. अ, काय परिस्थिती आहे सध्या अ, तुमच्या गणामधील, अ, कशा पद्धतीनं साधारणतः तुमचा प्रचार आणि प्रसार चालू आहे?
आता मी तालुक्याचे आमदार बाबा शेठ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नेते संजूभाऊ घनवट यांच्याही मार्गदर्शनाखाली आम्ही तनुजाताई घनवट ह्या आमच्या उमेदवार आहेत आणि पंचायत समितीसाठी सुद्धा आमच्याकडं इच्छुक आहेत. ह्या दोन दिवसामध्ये त्यांचंही उमेदवारी फायनल होईल आणि ह्या ठिकाणी आमचा तनुजाताईंनी जे नऊ वर्षाच्या कालखंडामध्ये जी कामं विकास कामं केलेली आहेत त्याला एक प्रतिसाद म्हणून आता ह्या ठिकाणी नागरिकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला आहे आणि ज्या पद्धतीने तनुजाताईंनी कामं केली, त्यामुळे पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार सुद्धा भरपूर आहेत आणि नागरिकांचा प्रतिसाद सुद्धा चांगला आहे.
खरं तर तुमच्या गटाबद्दल असं म्हटलं जातं की जिल्हा परिषद ज्या निवडणूक आहेत किंवा जिल्हा परिषद यापूर्वीचे गट राहिले, सर्वात जास्त निधी तुमच्या गटामध्ये आदरणीय तनुजाताईंच्या माध्यमातून, अर्थात नेते सन्माननीय संजूभाऊ घनवट यांच्या मार्गदर्शनामधून या ठिकाणी वापरला गेला. असं तुमच्या गावामध्ये असं त्यांनी काही काम केले किंवा असं ठोस काम तुम्ही सांगू शकता, असं काय सांगाल?
ह्या ठिकाणी मी निश्चित सांगू शक्यतो की आमच्या चास गावाला ह्या ठिकाणी स्मशानभूमीची खूप मोठी अडचण होती. काही स्थानिक कारणामुळे ह्या ठिकाणी ती होत नव्हती, परंतु संजू भाऊंच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस तनुजाताई ह्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य झाल्या त्यावेळेस तत्कालीन माजी आमदार सुरेश भाऊ गोरे ह्या ठिकाणी आमदार होते. त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आमच्या गावामध्ये एक पंचक्रोशीचं गाव असल्यामुळे भाऊंनी ह्या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतींच्या एक तीन स्मशानभूमींचं एक एकत्रित करून करून त्या ठिकाणी अशी सुसज्ज अशी स्मशानभूमी असेल, दशक्रिया घाट असेल, या ठिकाणी त्यांनी बनवलेलं आहे आणि खूप मोठं चांगलं काम त्या ठिकाणी भाऊंनी केलेलं आहे.
खरं तर सोमेश्वर मंदिराबद्दल चर्चा बरीच आहे की ते प्रोग्राम होतात, मोठे मोठे कार्यक्रम होतात, तिथेही सहभाग त्यांचा महत्वाचा असतो, त्याबद्दल काय सांगाल?
त्या ठिकाणी आमच्या चास गावाला ह्या ठिकाणी एक वारसा लाभलेलं पेशवेकालीन मंदिर सोमेश्वर महाराजांचं या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी हे पेशवेकालीन मंदिर अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर, त्या ठिकाणी खूप मोठं जंगल आणि नादुरुस्त असं झालेलं त्या ठिकाणी मंदिर झालं होतं.
बर,
परंतु भाऊ नव्याने जिल्हा परिषद सदस्य आणि तनुजाताई झाल्यानंतर स्वर्गीय आमदार
सुरेशभाऊ गोरे,
सुरेशभाऊ गोरे यांनी त्या ठिकाणी एक ते दोन कोटीचा फंड या ठिकाणी देऊन त्या ठिकाणी सुसज्ज असं संजू भाऊंच्या मार्गदर्शनाखाली असं मंदिर ह्या ठिकाणी भाऊंनी उभारलेलं आहे आणि त्या ठिकाणी गार्डन आणि पर्यटक ह्या ठिकाणी खूप मोठे आता येत आहेत.
खरं तर संजू भाऊंच्या माध्यमातून ते काम तुमच्या गावात झालं असं तुम्ही सांगताय, परंतु आता हा जिल्हा परिषद जो गट आहे बऱ्याचशा गावांची त्यांची कामं झाल्याची चर्चा देखील आहे. काय सांगाल तुम्ही की त्या गटामध्ये साधारणतः कशा पद्धतीनं त्यांची कार्य यापूर्वी राहिलेलं आहे?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व तालुक्याला सांगू इच्छितो, नाहीतर जिल्ह्याला सांगू इच्छितो की जिल्हा परिषद सदस्य कसा असावा तो तुम्ही आमच्या वाडाकडूस गटामध्ये येऊन पहा की ह्या ठिकाणी सुसज्ज अशा स्मशानभूमी असेल, गा वाडे वस्तींना जोडणारे रस्ते असतील, सौर ऊर्जाचे दिवे असतील, वॉटर स्कीम असतील, जे आता नव्याने जल जीवन योजना आल्यात, ह्या चांगल्या पद्धतीने भाऊंनी या ठिकाणी तनुजाताईंच्या माध्यमातून राबवलेल्या आहेत. आणि ह्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकदा आपण ह्या ठिकाणी विविध सरपंचांना सुद्धा आपण विचारून या ठिकाणी खुलासा करू शकता की किती चांगल्या पद्धतीची कामं एक जिल्हा परिषद सदस्य करू शकतो, ते ताईंनी ह्या ठिकाणी केलेलं आहे.
खरं तर आपण बऱ्याच वेळा ऐकले पाहिले, आता ज दरम्यानच्या काळामध्ये काही भूमिपूजन उद्घाटनं झाली. जवळपास सन्माननीय तालुक्याचे आमदार बाबाजी शेठ काळे आणि सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी होते. किती कोटीचं असं काही चर्चा ऐकायला मिळाली? आता बरीचशी कामं मार्गी लावतात.
साधारण आता मी माझ्या चासलाच जर सव्वा कोटी रुपयाचा निधी ह्या ठिकाणी माननीय आमदार बाबाशेठ काळे असतील आणि संजय भाऊंच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मिळाला आणि विविध गावांचं जर जर कॅल्क्युलेशन जर केलं तर साधारण दहा एक कोटीच्या आसपासची जी ती कामं आहेत, एवढा मोठा निधी ह्या ठिकाणी आमदारांनी आणि भाऊंच्या भाऊंनी याचं नियोजन करून ते ह्या ठिकाणी निधी आणलेला आहे. मी खरंच त्यांचं मनपूर्वक त्यांचं आभार पण मानेल आणि आमचं भाग्य आम्ही समजेल की आमदारही आमच्या गटातला आहे आणि तालुक्याचं जे जिल्हा परिषद सदस्य जो उत्कृष्ट आहे तो सुद्धा आमच्या गटातला आहे, हा एक आम्हाला अभिमान आहे.
एकूणच तुम्हाला तुमच्या गटाचा, तुमच्या सदस्यांचा आणि आदरणीय आमदारांचा अभिमान आहे. एकूणच त्या गटामध्ये काम करताना एक वेगळंपण तुम्हाला जाणवतंय किंवा आदरणीय भाऊंना जाणवत असेल की या गणामधील गटामधील सगळ्या जनतेला एक आपलं व्यक्तिमत्व एक वाटावं असं काम त्यांचं आहे. परंतु आता मला सांगा की त्यांच्या बरोबरीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी, त्याचबरोबर हे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, गावागावातील शाखा प्रमुख, गावचे सरपंच, उपसरपंच, ह्या सगळ्यांची इच्छा आहे की संजू भाऊंना साथ द्यायची. हे कसं संजू भाऊ सगळ्यांना एक प्रेम देतात एवढं?
भाऊंचा स्वभावच खूप वेगळा आहे की भाऊ दिसतात तसे नाहीयेत, म्हणजे एक प्रेम त्यांच्यात खूप आहे, वैयक्तिक मदत करण्याची त्यांची इच्छा खूप आहे आणि जी धार्मिक स्थळं आहेत जे आमच्या जिल्हा परिषद गटातली, तुम्ही कुठल्याही गावामध्ये जा की त्या ठिकाणी भाऊंनी वैयक्तिक निधी दिला नाही, ते असं एकही गाव तुम्ही मला दाखवा आणि असं एकही गाव तुम्हाला आमच्या गटात भेटणार नाही याची गॅरंटी ह्या ठिकाणी मी देतो. आणि त्यामुळे भाऊ सगळ्यांना भावतात की अरे एक नेता कसा असावा, तो फक्त शासकीय फंड देत नाही तर वैयक्तिक मदत सुद्धा करतो. आता मी बरीचशी उदाहरणं देऊ शकतो, परंतु ताजंच एक उदाहरण कडूस या ठिकाणी काय काल काही दिवसापूर्वी एक ठाकर वस्तीतील घर घर ला आग लागली आणि त्यांच्या नशिबाने त्यांच्या दोन मुली दगावल्या नाहीत, त्या सुखरूप बाहेर निघाल्या. ते भाऊला ज्यावेळेस कळलं तर भाऊंनी त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना सांगितलं की त्यांना जे जे आपल्या परपंचासाठी जे आवश्यक आहे त्या सर्व गोष्टी तुम्ही ह्या ठिकाणून माझ्यातर्फे वैयक्तिक द्या. हे भाऊंचं प्रेम लोकांना भावतं. नेता कसा असावा तो हा त्या संजू भाऊंसारखा असावा, म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा त्यांना जीव लावतात आणि त्यांनी जे सांगितलेलं जे काम आहे ते आम्ही सर्व कार्यकर्ते प्रामाणिकपणे करतो. त्यामुळं ह्या ठिकाणी महाविकास आघाडीची मूठ ही भाऊंनी बांधलेली आहे.
हा,
त्या ठिकाणी ते शिवसैनिकांना सुद्धा कधीही नाराज करत नाही. जे शाखा प्रमुख असतील किंवा वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी असतील त्यांच्याकडे जाण्यासाठी मधली एजंटगिरी नाही, डायरेक्टली माणूस जाऊन बोलू शकतो आणि काम आपलं करून घेऊ शकतो.
थोडक्यात हक्काचा हक्काचा माणूस म्हणून हक्काचा माणूस म्हणून भाऊ.
ही खासियत भाऊ, हक्काचा माणूस म्हणजे भाऊ. हा भाऊ
खऱ्या अर्थानं आपण ऐकलंय हक्काचा माणूस म्हणजे भाऊ, आणि खऱ्या अर्थानं नेता कसा असावा, भाऊसारखा असावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि उद्याच्या काळामध्ये त्याच बळावर त्यामध्ये जिल्हा परिषदेला सगळे कार्यकर्ते त्यांना साथ देतात. तर मला एक सांगा, साधारणतः पाठीमागच्या वेळेस ते पाच हजाराच्या मताधिक्याने निवडून आले होते, यावेळेस काय परिस्थिती राहील, मताधिक्य किती राहील, कसं होईल?
ह्या ठिकाणी त्यावेळेस तर भाऊ नव्याने ह्या मतदारसंघामध्ये होते. ते त्या म्हणजे दोन हजार साधारण पंधराला त्या ठिकाणी ते इलेक्शनला सामोरे गेले होते. त्या अगोदर ते कधी राजकीय ह्या मतदारसंघात कधीच दिसले नाही, कारण की मी त्याच्या अगोदर सरपंच होतो चार वर्ष, परंतु ते नव्याने ह्या ठिकाणी आले.
बरोबर,
पण त्यांनी जी मोठ बांधली आणि कार्यकर्त्यांबरोबरची जी नाळ जोडलेली आहे यावर मी ठामपणे आज तुम्हाला सांगू शकतो, साधारण भाऊ सात आठ ते दहा हजाराच्या लीडनी शंभर टक्के तनुजाताई निवडून येतील आणि त्यांच्याबरोबरचे जे पंचायत समितीचे उमेदवार आहेत ते सुद्धा चांगल्या लीडनी निवडून येतील आणि तालुक्याला आम्ही एक मतदार दाखवून देऊ की आमचा जिल्हा परिषद सदस्यांनी जी कामं केली त्या जोरावरती आज डबलच्या लीडनी ह्या ठिकाणी आमचा सदस्य निवडून देऊ शकतो.
दोन्ही सीट.
तशीच कामं तुम्ही तुमच्या मतदारसंघात करावीत हा एक आदर्श आम्ही या ठिकाणी दाखवून देऊ.
खरं तर आपण ऐकलं, आमचे तिन्हीच्या तीन सीट अर्थात जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समिती आम्ही निवडून देऊ आणि एक आदर्श आमच्या गटाचा बाकीच्यांनी पण घ्यावा. निश्चित जेवढी या गटामध्ये कामं झालेत अशीच बाकीच्या सदस्यांनी देखील करावी अशी भावना अनिल टोके यांनी या ठिकाणी व्यक्त केली. खऱ्या अर्थानं आता निवडणूक प्रक्रिया पुढे आलेली आहे. नामनिर्देशन फॉर्म भरण्याचं काम चालू झालेलं आहे. नंतर माघारी होती, नंतर इलेक्शन लागेल, इलेक्शनच्या रणधुमाळीमध्ये एक प्रचाराची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळेल. परंतु एक विश्वास कसा असतो, कार्यकर्ते कसे असतात, कार्यकर्त्यांच्या बरोबर नेता कसा राहतो, या सगळ्या गोष्टी आपण अनिलजी टोके यांच्याकडून समजून घेतलेल्या आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण पुन्हा एकदा प्रयत्नात राहूया आणि प्रत्येक घडामोडीची माहिती या चॅनलच्या माध्यमात आपण देणार आहोत. खरं तर आपल्या कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलला आपण सबस्क्राईब करून निश्चित याचा एक वेगळा आगळा आनंद आपण निर्माण करूया. उद्याच्या काळामध्ये जे उमेदवार आहेत त्या सगळ्यांचे आपण संपर्क करणार आहेत. खरं तर सुरुवातीला आता आपण काही कार्यकर्त्यांची देखील मुलाखत घेतोय, त्याचबरोबर नेत्यांची देखील आपण मुलाखत लावणार आहेत. निश्चित अनिलजी टोके, आपण आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल, आमच्याशी संपर्क साधल्याबद्दल चर्चा केल्याबद्दल आणि अ, अगदी दिलखुलास अ, या ठिकाणी आपलं मत व्यक्त केल्याबद्दल मी आमच्या चॅनलच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो. त्याचबरोबर अ, तुमचे जे उमेदवार आहेत, ज्यांच्यावर तुमची निष्ठा आहे किंवा आपले जे अ, संजूभाऊ घनवट आहेत त्यांच्यावर तुमची जी निष्ठा आहे ती निष्ठा अशी दृढ होत जावं. सन्माननीय आमदार आदरणीय बाबाजी काळे आणि संजूभाऊंच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद अ, त्या ठिकाणी लढतायत. त्या जिल्हा परिषदच्या अ, तुम्हा सर्व टीमला आणि खऱ्या अर्थानं जे तिन्ही उमेदवार जे आहे असणार आहेत त्यांना भावी वाटचालीसाठी, राजकीय वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.